आज आपण एका अशा प्रकरणाबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलं होतं. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने देशभरात संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणाचा मुख्य आरोपी Akshay Shinde आणि त्याचं पोलीस एन्काउंटरमध्ये झालेला मृत्यू हे सुद्धा तितकंच चर्चेत राहिलं. पण हे प्रकरण इथेच थांबलं नाही. आता मुंबई उच्च न्यायालयाच्या ताज्या निर्णयाने या प्रकरणाला नवं वळण मिळालं आहे. या सर्व घडामोडींचा घटनाक्रम काय होता, नागरिकांचा संताप का भडकला आणि न्यायालयाने आता का पोलिसांवरच गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. ही कहाणी आहे ऑगस्ट 2024 मधील बदलापूरमधील एका शाळेची, जिथे अवघ्या 3.5 वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतील सफाई कर्मचारी Akshay Shinde याने अत्याचार केले. पण ही फक्त सुरुवात होती. या घटनेनंतर पालकांचा संताप, नागरिकांचं आंदोलन, अक्षय शिंदेचं एन्काउंटर आणि उच्च न्यायालयाचा धक्कादायक निर्णय या सगळ्याने हे प्रकरण देशभर चर्चेत आलंय. 12 आणि 13 ऑगस्ट 2024 रोजी बदलापूरमधील एका नामांकित शाळेत ही धक्कादायक घटना घडली. शाळेच्या शिशुवर्गात शिकणाऱ्या दोन मुलींवर सफाई कर्मचारी Akshay Shinde याने अत्याचार केले होते. ही घटना 4 दिवसांनी म्हणजेच 16 ऑगस्टला उघडकीस आली, जेव्हा एका मुलीच्या पालकांनी तक्रार नोंदवली. वैद्यकीय तपासणीत या अत्याचाराला दुजोरा मिळाला, पण इथेच शाळा प्रशासनाचा निष्काळजीपणा समोर आला. पालकांनी शाळा प्रशासनाकडे धाव घेतली, पण शाळेने या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत ते दाबण्याचा प्रयत्न केला. सीसीटीव्ही फुटेज गायब झाल्याचा आरोपही पालकांनी केला. शेवटी पालकांनी पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावला, पण इथेही पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई केली. 17 ऑगस्टला अक्षय शिंदेला अटक झाली, पण तोपर्यंत संतापाची ठिणगी पडली होती. शाळेच्या ढिसाळ कारभारामुळे आणि पोलिसांच्या दिरंगाईमुळे बदलापूरमधील नागरिकांचा संताप वाढत गेला आणि मग सुरू झालं एक आंदोलन. 20 ऑगस्ट 2024 रोजी बदलापूरमध्ये नागरिक रस्त्यावर उतरले. संतप्त पालकांनी शाळेसमोर ठिय्या मांडला आणि काहींनी शाळेची तोडफोड केली. पण हे आंदोलन इथेच थांबलं नाही. हजारो लोकांनी बदलापूर रेल्वे स्थानकावर धडक दिली आणि तब्बल 9 तास मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प केली. आंदोलकांची एकच मागणी होती, अक्षय शिंदेला तात्काळ फाशी द्या. या आंदोलनाची तीव्रता इतकी होती की पोलिसांना लाठीमार करावा लागला. बदलापूर बंदची हाक देण्यात आली होती आणि या घटनेने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आणि शाळा संचालकांवर कारवाईचे आश्वासन दिले, पण तरीही नागरिकांचा संताप शांत झाला नाही. या घटनेनंतर अक्षय शिंदेला कल्याण कोर्टात हजर करण्यात आलं आणि त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पण हे प्रकरण इथेच संपलं नाही.
23 सप्टेंबर 2024 रोजी एक धक्कादायक घटना घडली. अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी तळोजा कारागृहातून बाहेर काढण्यात आलं होतं. पण मुंब्रा बायपासवर पोलिसांच्या गाडीतून जात असताना त्याने पोलिसांची बंदूक हिसकावून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला आणि अक्षय शिंदेचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने नव्या वादाला तोंड फुटलं. दंडाधिकाऱ्यांनी आपल्या चौकशी अहवालात ठाणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे आणि हरीश तावडे तसेच पोलीस वाहन चालक सतीश खाटळ यांना अक्षयच्या कोठडी मृत्यूसाठी जबाबदार ठरवलं. अक्षयच्या वडिलांनी हे एन्काउंटर बनावट असल्याचा आरोप केला आणि म्हणाले, हा खून आहे, एन्काउंटर नाही. तर काहींनी असा दावा केला की शाळेतील बड्या माशांना वाचवण्यासाठी अक्षयला संपवलं गेलं. दंडाधिकाऱ्यांच्या अहवालात पोलिसांच्या स्वसंरक्षणाच्या दाव्यांवर संशय निर्माण करण्यात आला होता. या एन्काउंटर नंतर बदलापूरमध्ये काहींनी जल्लोष केला, फटाके फोडले, पण दुसरीकडे संशयाचे ढगही गडद झाले. अक्षयच्या वकिलांनी असा आरोप केला की शाळेचे संस्थाचालक अद्याप फरार आहेत आणि त्यांना पोलीस संरक्षण देत आहेत. हे प्रकरण आता न्यायालयात पोहोचलं. आणि या प्रकरणात सर्वात मोठी घडामोड आज म्हणजे 7 एप्रिल 2025 ला मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला मोठा दणका दिला. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि नीला गोखले यांच्या खंडपीठाने दंडाधिकारी अहवालाच्या आधारे 5 पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आणि प्रकरणाच्या सखोल तपासणीसाठी विशेष तपास पथक स्थापन करण्याचे आदेश दिले. SITचे नेतृत्व सहपोलीस आयुक्त लखमी गौतम यांच्याकडे सोपवण्यात आलं. न्यायालयाने म्हटलंय की शिंदेचा कोठडीत मृत्यू झाल्याने कायद्यानुसार दंडाधिकारी चौकशी अनिवार्य होती. या अहवालात पोलीस जबाबदार असल्याचं स्पष्ट झालं आहे, मग गुन्हा दाखल का होत नाही? सरकारने याला विरोध केला आणि असं म्हणाले की CIDची चौकशी आणि अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निवृत्त मुख्य न्यायमूर्तीच्या आयोगाचा अहवाल येईपर्यंत कारवाई थांबवावी. पण न्यायालयाने हा दावा फेटाळला आणि सरकारच्या टाळाटाळीवर ताशेरे ओढले. विशेष म्हणजे अक्षयच्या आई-वडिलांनी हे प्रकरण पुढे नेण्यास नकार दिला होता आणि ते मागे घेण्याची विनंती केली होती. पण न्यायालयाने घटनात्मक जबाबदारीचा हवाला देत म्हटलं, आम्ही शांत बसू शकत नाही किंवा दुर्लक्ष करू शकत नाही. यासाठीच SITला CID कडील सर्व कागदपत्र सोपवण्याचेही आदेश देण्यात आले. या निर्णयाला स्थगिती देण्याची सरकारची मागणीही फेटाळण्यात आली. आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. बदलापूर प्रकरणाने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. अक्षय शिंदेचं एन्काउंटर खरंच योग्य होतं का? शाळेचे संस्थाचालक का फरार होते? पोलिसांवर गुन्हा दाखल करणं हा न्यायाच्या दिशेने टाकलेलं पाऊल आहे की आणखी एक वाद? आणि या सगळ्यामागे खरंच काही मोठं षडयंत्र आहे का?
तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. ही व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा, तसंच टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.